वचन 4 पासून पुढे. लग्न सर्वस्वी आदरणीय असावे व अंथरूण निर्दोष असावे. जारकर्मी व व्यभिचारी ह्यांचा न्याय देव करील.
येस.
आमेन.
लग्न सर्वस्वी आदरणीय असावं, व्यभिचारी आणि पापी लोकांचा न्याय देव करेल, अंथरूण पवित्र असावं. तर प्रियांनो, लग्न ही एक नवीन कुटुंबाची सुरुवात आहे आणि लग्नाचा नेहमी आम्ही आदर केला पाहिजे. आणि आम्ही तुमचं कामधंदा सोडून, सर्व काही सोडून तुम्ही लग्नाच्या कार्यक्रमाला येता. हे लग्नाचा तुम्ही रिस्पेक्ट, आदर केलेला आहे. आणि लग्न, पवित्र शास्त्र आम्हाला शिकवते की लग्नाचा आम्ही आदर केला पाहिजे. लग्न नाही झालं तर एक कुटुंब वाढणार नाही, एक नवीन परिवाराची सुरुवात होणार नाही. तर हे प्रारंभीपासून ज्या परमेश्वराने मनुष्याची उत्पत्ती केली तेव्हापासून हे लग्न जे आहे त्या लग्नाला सुरुवात झालेली आहे. हे परमेश्वराच्या हातून झालं. जेव्हा परमेश्वर देवाने मनुष्याची उत्पत्ती केली, त्यातील एक वचन मी वाचतो, उत्पत्तीचा अध्याय 2 आणि वचन 18. मग परमेश्वर देव बोलला, मनुष्य एकटा असावे हे बरे नाही, तर त्यांच्यासाठी अनुरूप सहाय्यक मी करीन. परमेश्वर देव बोलला, मनुष्य एकटा असावा असं बरे नाही, तर मी त्याच्यासाठी अनुरूप सहाय्यक करीन. प्रिय माझ्या भावांनो, आम्ही मनुष्य जो आहे तो एकटा नसावा ही परमेश्वराची प्रारंभापासून इच्छा होती. ज्यावेळेस परमेश्वराने मनुष्याला मातीतून घडवलं, जीवनाचा श्वास फुंकून त्याला जिवंत केलं आणि तो एकटा असायचा. आता वेळ आपल्याजवळ कमी आहे म्हणून मी थोडक्यामध्ये सांगत आहे की प्रत्येक प्राणी परमेश्वराने जोडी जोडीने घडवले होते. सर्व प्राणी पक्षी जोडी जोडीने घडवले, परंतु आदामाची जेव्हा परमेश्वराने उत्पत्ती केली तेव्हा तो मात्र एकटाच होता. मग परमेश्वर देवाने बघितलं की याच्यासाठी त्याच्यासारखा अनुरूप सहाय्यक नाही. मग परमेश्वर देव बोलला की मनुष्य एकटा असावा हे बरं नाही, तर मी त्याच्यासाठी अनुरूप सहाय्यक करीन. तर पुढच्या वचनामध्ये परमेश्वर देव काय करतो पहा. या ठिकाणी 21वं वचन मी वाचतो. 20वं, आदामाने सर्व ग्राम पशु, आकाशातील पक्षी व सर्व वन पशु ह्यांना नावे दिली, पण आदामाला कोणी अनुरूप सहाय्य मिळेना. आदम जो होता, मनुष्य जो होता, त्याने सर्व प्राणी पक्ष्यांना नावं दिली, पण आदामासाठी एक सहाय्यक नव्हता, त्याच्यासारखा अनुरूप सहाय्यक नव्हता. मग परमेश्वर देव, 21व्या वचनामध्ये आपण वाचतो, मग परमेश्वर देवाने आदामाला गाढ निद्रा आणली आणि तो झोपला, तेव्हा त्याने त्याची एक फासली काढून घेतली, तिची जागा मांसाने भरून आली. आमेन. मग परमेश्वर देवाने काय केलं माझ्या प्रियांनो, की आदामाची, पुरुषाची एक फासली काढली. आपण कधी पण म्हणतो की स्त्रीला एक फासली जास्त. <laughs> हालेलुया.
परमेश्वराची महिमा असो की स्त्रीला फासली जास्त आहे. प्रियांनो, परमेश्वराने आदमाची फासली काढली आणि ती जागा मासाने भरली आणि त्या फासलीपासून एक स्त्री बनवली. आणि स्त्री एक असं पात्र आहे की ते फार मजबूत असं असतं, ती सर्व गोष्टी सहन करते. स्त्री जे संसारामध्ये घर चालवते, एखादा नवरा खूप दारुडे असला तरी पण स्त्री जी आहे ती संसार करते, मार खाते आणि दुःखातून मुलाबाळांचं पालन पोषण करते, पण घर सोडत नाही. नवरा किती पण वाईट वागला तिच्याशी तरी ती संसार करते त्या कष्टामधून, कारण परमेश्वराचं वचन सध्या तिला सहाय्यक म्हणून देवाने घडवलेला आहे. सहाय्यक म्हणजे मदतगार. आज लग्नाचा अर्थ आम्हाला कळला पाहिजे की आम्ही लग्न काय करत आहोत आणि लग्न का केलं पाहिजे. आज बऱ्याच लोकांना लग्नाचा अर्थच नाही कळत की लग्न म्हणजे काय आहे. तर प्रियांनो, एक नवीन कुटुंबाची सुरुवात करण्यासाठी आपण जात आहोत. तर प्रियांनो, या ठिकाणी परमेश्वर जो देव म्हणतो की आदामाची फासली काढून त्यांनी स्त्री घडवली आणि ती स्त्री आदामाजवळ आणली. तेव्हा आदम त्या स्त्री म्हणतो, परमेश्वर देवाने आदामाची फासली काढून तिची स्त्री बनवली आणि तिला आदामाकडे नेले. तेव्हा आदम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडातले हाड व माझ्या मासातले मांस आहे, हिला नारी म्हणावे, कारण ही नरापासून बनली आहे. आमेन. या ठिकाणी परमेश्वर देवाने आदमाची फासलीकडे एक स्त्री घडवली आणि ती स्त्री आदमाजवळ आणली. हे पहिलं लग्न आहे, या जगातचं पहिलं लग्न. आणि आदामाचं पहिलं लग्न परमेश्वर देवाच्या साक्षीने परमेश्वराने हे लावून दिलं. हे परमेश्वराने जोडलेलं आहे. म्हणून आम्ही पत्रिका लिहितो की देवाने जे जोडलं आहे ते माणसाने तोडू नये. माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, खरोखर आज परमेश्वराच्या अनुग्रहाच्या द्वारे तुम्ही सर्वजण या ठिकाणी हा संदेश देवाचा ऐकत आहात, हे जिवंत देवाचं वचन ऐकत आहात. तर परमेश्वराने आदामाला जेव्हा स्त्री घडून दिली तर आदम म्हणतो, हे माझ्या हाडातलं हाड आणि माझ्या मासातलं मांस आहे. हो माझ्या प्रियांनो, खरोखर ते आमच्या हाडातलं हाड आणि मासातलं मांस आहे. आजपर्यंत तुम्ही आपल्या बायको प्रेम केलं नसेल, पण मी तुम्हाला संदेश देऊन सांगतो, आपल्या बायको प्रेम करा, आपलं शरीर समजून प्रेम करा, आपल्या हाडाचं हाड आणि मासातलं मांस समजून प्रेम करा, कारण देवाने ते तुम्हाला दिलेलं आहे, देवाने ते तुम्हाला जोडलेलं आहे. म्हणून प्रियांनो, लग्न जर आम्ही करत आहोत तर ते आम्हाला कळलं पाहिजे. आणि पुढे सांगितलं आहे, तेव्हा आदम म्हणाला, हे मात्र माझ्या हाडातलं हाड आणि माझ्या मासातलं मांस आहे, हिला नारी म्हणावं, कारण ही नरापासून बनली आहे. यास्तव पुरुष आपल्या आईबापांना सोडून आपल्या स्त्रीशी जाऊन राहील, ती दोघे एकदम होतील, एकच शरीर होतील. एकच शरीर आहे. तुमची पत्नी तुमच्या शरीरातून आलेली आहे. परमेश्वराने हे केलेलं आहे. आमेन. म्हणून परमेश्वराने जी तुम्हाला सुंदर पत्नी दिलेली आहे, आपल्या पत्नीबद्दल देवाचे आभार मानायला विसरू नका. आणि ह्या लग्नाच्या नात्याच्या द्वारे, हे लग्न पवित्र नातं आहे, लग्नाचा आदर आम्ही केलाच पाहिजे माझ्या प्रियांनो. आणखीन काही देवाचं वचन आपण वाचून, दोन वचन वाचून आमच्या पुढच्या प्रवासामध्ये जाऊ आपण. आपण काढूया इफिस लोकांस पत्र अध्याय 5 आणि 22 वचन.
तुम्ही जशा प्रभूच्या अधीन.
हो, लक्ष द्या. आता लग्न करायचं आहे माझ्या प्रियानो, एक नातं जोडत आहे या ठिकाणी नवरा बायकोचं. तर त्या ठिकाणी परमेश्वराच्या जसं तुम्ही मान करता, देवाचा जसा तुम्ही आदर करता, आम्ही देवाला मानतो, देवाचा आदर करतो, तसंच परमेश्वराचं वचन काय सांगतं आपल्याला की तसंच स्त्रियांनी स्त्रियांनो, तुम्ही जशा हा, प्रभूच्या अधीन तशा आपापल्या हा, आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा.
स्त्रियांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा तशा आपापल्या पतीच्या अधीन असा.
जशा तुम्ही देवाचा आदर करता, जसा परमेश्वराचा तुम्ही आदर करता, तसंच परमेश्वराचं वचन सांगतं की तुम्ही सुद्धा आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा. मग जर नवरा कसा का नाही असू द्या, नवऱ्याला जिंकणं तुमचं काम आहे. बहिणीनं, तुमचा नवरा दारू पित असला तरी तुम्ही त्याला जर प्रेम दिला तर तो सुधरेल. म्हणून जशा देवाचं तुम्ही अधीन असता, परमेश्वर जसं तुम्ही प्रेम करता, देवाचा जसा आदर करता, तसं आपल्या नवऱ्याचा मान राखा, नवऱ्याचा आदर करा.
कारण जसा ख्रिस्त
कारण जसा ख्रिस्त मंडळीचं मस्तक आहे, तसा पती हा, पती पत्नीचं मस्तक आहे.
मंडळीचे मस्तक आहे, तसा पती पत्नीचे मस्तक आहे.
या ठिकाणी परमेश्वराचं वचन सांगतं की जसा देव पुरुषाचं मस्तक आहे, परमेश्वर सॉरी, परमेश्वर पुरुषाचं मस्तक आहे आणि नवरा जो आहे तो आपल्या बायकोचं मस्तक, स्त्रीचं मस्तक नवरा आहे. तर आपल्या मस्तकाचा आम्ही अपमान नाही केला पाहिजे. केला पाहिजे का नाही प्रियांनो? तर आम्ही आपल्या मस्तकाचा आदर केला पाहिजे. जर देव पुरुषाचं मस्तक आहे तर स्त्रीचं मस्तक कोण आहे? पुरुष आहे. हे लग्नाच्या वेळेस आज तुम्हाला कळत आहे की आम्ही नवऱ्याचा आदर केला पाहिजे, नवऱ्याचा सन्मान केला पाहिजे, नवऱ्याच्या अधीन राहिलं पाहिजे. आता तुम्ही सांगा, जे माझे भाऊ लोक आहेत, ब्रदर लोक आहेत, ते सांगतील, तुम्ही स्त्रियांवर प्रेम करायला सांगता, स्त्रियांच्या बद्दल, आणि बहिणी सांगते स्त्रियांच्या बद्दल बोलता. हो, मी पुरुषांच्या बद्दल पण बोलेन. हालेलुया. मी पुरुषांच्या बद्दल पण बोलेन, कारण देव दोघांना सारखीच आज्ञा देतो, दोघांना सारखेच नियम आहे. परमेश्वर भेदभाव करत नाही. तर आता आपण वाचूया तिथेच पण 5वा अध्याय 25 वचन.
पतींनो,
हा, नवऱ्यांनो, पती, हा.
जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली,
हा, जशी ख्रिस्ताने हा, मंडळीवर प्रीती केली, तशी तुम्हीही आपापल्या आपापल्या पत्नीवर प्रीती करा.
तशी तुम्हीही आपापल्या पत्नीवर प्रीती करा.
जशी ख्रिस्ताने मंडळीवर, देवाने मंडळीवर प्रीती करून स्वतःचा बलिदान दिला आपल्या पापांसाठी, तसंच तुम्ही आणि मी आपल्या पत्नीवर प्रीती केली पाहिजे. म्हणून जे पती या ठिकाणी जे बसल्यात, तुम्ही प्रीती केली नसेल आपल्या पत्नीवर तर आज शिका, आजचा संदेश ऐकून घ्या, नाहीतर तुमच्या आयुष्यात कधी तुम्हाला संधी नाही मिळायची. तर माझ्या प्रियांनो, ऐकून घ्या देवाचं वचन. परमेश्वर म्हणतो की जशी ख्रिस्ताने, जशी देवाने मंडळीवर प्रेम करून स्वतःचं बलिदान दिलं, तसं तुम्ही आपल्या पत्नीवर प्रीती करा.
ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली.
ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली.
आणि स्वतः तिच्यासाठी समर्पण केले.
आणि स्वतः तिच्यासाठी स्वतः तिच्यासाठी समर्पण केलं. आज या ठिकाणी लग्न होणार आहे आणि या ठिकाणी जे नववधूवर बसलेले आपल्या समोर आहेत स्टेजवर, आज ते एकमेकाला वचन देतील, एकमेकासाठी समर्पण होतील वचनांच्या द्वारे आणि आपलं जीवन एकमेकाला देतील आणि आजपासून ते करारबद्ध होतील आणि म्हणतील की आजपासून आम्ही एक होऊ, एक देह. तर आज खरोखर आजचा हे लग्नाचा कार्यक्रम जो तुम्ही उपस्थित राहून हा लग्न जो होत आहे, लग्न सोहळा जो होता, खरोखर आशीर्वादित केलेला देवाने. आज आम्ही या ठिकाणी स्वर्गातून हे जोडलेलं आहे. स्वर्गात पण आनंद आनंद आहे आज, कारण दोन कुटुंबाची सुरुवात होत आहे या ठिकाणी तुमच्या साक्षीने, तुमच्या आशीर्वादाने. आमेन. हा.
अशासाठी की तिला त्याने वचनाद्वारे जल स्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे.
अशासाठी की तिला त्याने वचनाद्वारे जल स्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे. तर माझ्या प्रियांनो, जे पती आहेत त्यांनी आपल्या पत्नीवर प्रीती केली पाहिजे आणि आपलं शरीर समजून प्रेम केलं पाहिजे. तुम्ही दोघे नाही, तुम्ही एक देह आहात. देव सांगतो ते एक देह होतील. तर परमेश्वराला मी धन्यवाद देतो. हा छोटासा संदेश घेतो मी आणि उशीर पण झालेला आहे लग्नाच्या कार्यक्रमाला, तरी पण मी देवाचे मनापासून आभार मानतो. तर आपण पुढच्या लग्नाच्या विधीकडे जाऊ यावेळेस. तर आपण लग्नाची विधी करणार आहोत. तर जे